आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही आहे, पैसा आहे, श्रीमंती आहे, मान आहे, सन्मान आहे, सगळं काही आहे, परंतु मनाला समाधान नाही. आणि मनाला समाधान जिथे मिळतं त्याला घर म्हणतात. आणि या घरामध्ये आल्यावर नेहमी अशांत वातावरण, घरातली लोक एकमेकावर चिडतात, कारण नसताना घरातली माणसं भांडत असतात. मग याच्यामुळे आपल्याला ताण येतो, आपण डिप्रेशनमध्ये जातो आणि मग आत्महत्या नावाचा प्रकार आपल्या आयुष्यात घडतो. मंडळी, घरामध्ये सुख नाही, सगळं काही आहे, पैसा आहे, सगळं आहे. ज्या मुलासाठी आपण रात्रंदिवस कष्ट करतो ती मुलं सुद्धा आपलं ऐकत नाहीत, आपली बायको आपलं ऐकत नाही, आपली मुलगी आपलं ऐकत नाही. घरातलं वातावरण दूषित झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण कशामुळे माहिती आहे का? आपल्या घरामध्ये पितृदोष आहे, कालसर्पदोष आहे, वास्तुदोष आहे, ग्रहदोष आहे. या दोषापैकी कोणता तरी एक दोष आपल्या घरामध्ये आहे, म्हणून आपल्या घरातलं वातावरण दूषित आहे. आपल्याला वाटतं की आपल्या घरावर कोणीतरी काळी जादू केली. मंडळी, तसं काही नाही. आपल्या घरामध्ये कालसर्पदोष आहे. या कालसर्पदोषामुळे आपल्या घरातलं वातावरण तणावाचं राहतं, चिडचिडेपणाचं राहतं, घरातल्या माणसाची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही आणि घरातल्या मुलाची लग्न होत नाहीत. वैवाहिक समस्या येतात, आर्थिक समस्या येतात, मानसिक तणाव येतो, शारीरिक त्या ठिकाणी नुकसान होतं. अशा अनेक प्रकारच्या अडचणींना समोर जावं लागतं. त्याचं कारण म्हणजे आपल्या घराला लागलेला कालसर्पदोष. हा कालसर्पदोष घरातल्या कोणत्या तरी एखाद्या माणसाला लागला की आपल्या घरामध्ये अशा प्रकारच्या समस्या उद्भवतात. तर मंडळी, हा कालसर्पदोष आपल्याला कशामुळे लागतो आणि कालसर्पदोषावर काही उपाय आहे का? तर मंडळी हो, उद्या नागपंचमी आहे आणि या नागपंचमीच्या निमित्ताने आपल्याला कालसर्पदोषावर उपाय करायचा आहे. तुम्हाला कालसर्पदोष आहे का नाही हे कसं ओळखायचं ते पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि कालसर्पदोषावर उपाय काय आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. फक्त तळमळीची विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमधून मी तुम्हाला उद्या नागपंचमीच्या निमित्ताने कालसर्पदोषावर काय उपाय करता येतील हे सांगणार आहे. रामकृष्ण हरी मंडळी, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात. मग या समस्यांना तोंड देऊन देऊन माणूस जीवन जगत असतो. लक्षात ठेवा, भौतिक समस्या असतील तर आपण त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करू शकतो, परंतु ग्रहदोषाची समस्या असेल, वास्तुदोषाची समस्या असेल किंवा पितृदोषाची समस्या असेल, मंगळदोषाची समस्या असेल किंवा शनिग्रहाची समस्या असेल, या ग्रहमंडळातले जे तारे आहेत यांची काही समस्या असेल तर त्याच्यावर जर उपाय करायचा असेल तर आपल्याला अध्यात्माचाच आणि ज्योतिषशास्त्राचा आधार घ्यावा लागतो. तर मंडळी, तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष आहे हे कसं ओळखायचं, त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलाय. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या, कालसर्पदोष कशामुळे होतो. आता बघा, कालसर्पदोषाची लक्षणं लक्षात घ्या. रात्री झोपल्यावर वाईट स्वप्न पडणे, स्वप्नामध्ये सर्प, विंचू, साप अशा प्रकारच्या वस्तू येणे आणि कधी कधी असं वाटणे की आपल्या अंगावर सापाचा विळखा पडलेला आहे, अशा प्रकारची वाईट स्वप्न पडतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कालसर्पामुळे वैवाहिक समस्यांना तोंड द्यावं लागतं. नवरा बायकोची भांडणं होतात, घरात काही मुलं जर लग्नाची राहिली असतील तर त्यांची लग्न होत नाहीत, किंवा अजून काही समस्या आहेत, आर्थिक समस्या असतील किंवा भरपूर अशा समस्या आहेत की त्या कालसर्पदोषामुळे आपल्या आयुष्यात घडतात. ही झाली कालसर्पदोषाची लक्षणे. परंतु कालसर्पदोष होतो कोणाला, तर लक्षात घ्या मंडळी, कालसर्पदोष याच्या दोन हे आहेत बघा, राहू आणि केतू. या दोन त्या देवता राहू आणि केतूच्या संपर्कानं हा दोष तयार होतो. तर ते ग्रहमंडल आहे, या ग्रहमंडलाचा जर यदा कदाचित प्रवाह राहू केतूच्या दिशेने झाला, कुंडलीमध्ये जर तो योग आला तर कालसर्पदोष तयार होतो. आणि या कालसर्पदोषामुळे आपल्या आयुष्यामध्ये अशा अनावश्यक घटना घडत असतात. तर मंडळी, बारा प्रकारचे साप आपल्या जीवनामध्ये सापडतात आणि मग बारा सर्प बारा प्रकारचे कालसर्पदोष तेही सापडतात. या नागपंचमीच्या महान पर्वकाळावरती तो उपाय तुम्हाला करायचा आणि उपाय केल्यावर तुमच्या जीवनातला कालसर्पदोष नाहीसा होईल, नष्ट होईल आणि तुम्ही सुखी समाधानाने आनंदी जीवन जगू शकाल. तर मंडळी, उपाय उद्या नागपंचमीच्या निमित्तानं करायचा आहे. उद्या सगळी लोक भगवान शंकराच्या महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी करतील, आपापल्या पद्धतीने लोक भगवान शंकराची आराधना करतील. तर उद्या तुम्हाला उपाय करायचा आहे. मंडळी, उपाय काय आहे ते जाणून घ्या आणि व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. जी जनलेली गाय असते, व्यालेली गाय असते, जिने नुकताच बाळाला वासराला जन्म दिलेला आहे, अशा गायीचं जे दूध असतं ते कच्चं दूध असतं. त्याला आपल्या भाषेमध्ये खरवस म्हणतो. ज्या ज्या दुधाचं खरवस तयार होतं, खिरूस तयार होतं, ते दूध कच्चं असतं. आणि मग हे जनलेल्या गाईचं कच्चं दूध आपल्याला धारेचं काढून आणायचं आणि ते कच्चं दूध भगवान शंकराच्या शिवपिंडीवर अर्पण करायचं. आणि अर्पण करत असताना एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. पण दूध गाईचं पाहिजे आणि कच्चं पाहिजे, गाय जनलेली पाहिजे. आता तुम्ही म्हणता जनलेली गाय कुठून आणायची, तो तुमचा प्रश्न आहे, सगळं काय मी सांगू शकत नाही. परंतु हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायाने तुमचा काल सर्पदोष नाहीसा होईल. आणि आता हा जर उपाय जमत नसेल मग दुसरा एक उपाय सांगतो. खरं पाहायला गेलं तर दोन्ही उपाय करा, दोन्ही उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल.
दुसरा उपाय कोणता? जर उद्या आपण नागदेवतेची पूजा करण्याकरिता नागदेवतेच्या वारुळापाशी जातो तर मंडळी आता इथं पण दुधच लागतं बघा, त्याच्यामुळे दुधाशिवाय काय पर्याय नाही. इथेही काय करायचं, कच्चं दूध घ्यायचं आणि ते दूध वारुळाला प्रदक्षिणा मारत मारत पाच प्रदक्षिणा त्या दुधाच्या आपल्याला वारुळाला मारायच्या. झालं, एवढ्या पाच प्रदक्षिणा मारल्या की वारुळातली जी नागदेवता आहे ती तुमच्यावर प्रसन्न होईल आणि राहू केतूने जे तुमच्यावर काल सर्पदोषाचं मंडळ टाकलेला आहे, तो पाश टाकलेला आहे, हा कायमचा संपून जाईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आरोग्य सगळं काही भरभरून नांदेल आणि तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. तर मंडळी हा उपाय अवश्य करून पहा आणि हा उपायाचा जर तुम्हाला काही फायदा होत असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांना कोणाला कालसर्पदोष असेल किंवा अशा काही अडचणी भासत असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सांगा आणि त्यांना हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. रामकृष्ण हरी.